नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणीच्या खात्यात रुपये नऊ हजार सहाशे जमा झालेले आहे. तर महिलांसाठी हा आश्चर्याचा धक्का आहे आणि नेमकी बातमी काय आहे तर ती स-, बातमी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला बातमी नेमकी काय आहे ते कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana हा एक महत्त्वाचा उपक्रम ठरला आहे. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातील महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत योजनेसाठी ऑनलाईन व ऑफलाईन मिळून जवळपास तीन कोटी महिलांनी अर्ज केलेले आहे. यामध्ये दोन कोटी चौतीस लाख महिलांचे अर्ज मंजूरही करण्यात आलेले आहे आणि या योजनेसाठी महिलांमध्ये मोठी जागरूकता आणि विश्वास निर्माण झाल्याची ही आकडेवारी दर्शवते आहे. महिलांच्या उत्साहामुळे आणि वाढत्या मागणीमुळे अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत ही पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली होती आणि या मुदतीदरम्यान अनेक महिलांनी आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर केला. सादर केलेल्या अर्जावरील मंजुरी प्रक्रिया डिसेंबर महिन्यात पूर्ण होईल असे सरकारने जाहीर केले आहे. या निर्णयामुळे जास्तीत जास्त पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत लाभ आणि आर्थिक मदत, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत परंतु त्यांना अद्याप कोणताही हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी सरकारने एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. या महिलांना एकूण नऊ हजार सहाशे रुपये रुपयाचा लाभ मिळणार आहे. उर्वरित पाच हप्त्यासाठी साडेसात हजार रुपये आणि डिसेंबर महिन्यातील वाढीव हप्ता एकवीसशे रुपये अशी एकूण नऊ हजार सहाशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाभ वितरणाची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आली आहे, परंतु सरकारने आश्वासन दिले आहे की पुन्हा सत्तेत आल्यानंतर प्रत्येक लाभार्थी महिलेला दरमहा एकवीसशे रुपये इतका लाभ दिला जाईल. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक मदतीचा महत्त्वाचा स्रोत ठरली आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक आधार मिळाला आहे. परिणामी त्यांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल देखील घडून आला आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भातील होती. जर लाडक्या बहिणींनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.